बांगलादेशमधील हिंदूंच्या होणाऱ्या हत्या थांबवण्यासाठी केंद्र सरकारने दखल घ्यावी अशी मागणी सातारा येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने निवेदनाद्वारे केली. बांगलादेशमध्ये सत्ता परिवर्तन करून आल्यानंतर त्या ठिकाणच्या हिंदू नागरिकांच्या हत्या होत आहेत. महिला मुलींच्यावर अत्याचार होत आहेत. युवकांना मारहाण होत आहे. आपली घरीदारे मालमत्ता सोडून पळून जावे लागत आहे. इस्कॉन संस्थेने बांगलादेशी नागरिकांना अन्न पाणी पुरवले. त्या इस्कॉन संस्थेचे स्वामी चिन्मय कृष्णदास यांना अटक करून त्यांच्यावर देशद्रोहाचा खटला भरण्यात आला आहे. इस्कॉन संस्थेची मान्यता रद्द करण्याचे काम चालू आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, हिंदू एकता आंदोलन, बजरंग दल, हिंदू महासभा, भारतीय जनता पार्टी, शिवसेना यांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी साताऱ्यात शिवतीर्थावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून पोवई नाका ते जिल्हाधिकारी कार्यालय अशी निषेध यात्रा काढत याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी महोदय यांना दिले आहे. भारत सरकारने बांगलादेशमधील हिंदूंच्यावर होणाऱ्या अत्याचाराबाबत लक्ष घालून बांगलादेशमधील हिंदूंना संरक्षण द्यावे अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी सातारा जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आणि याबाबतीत माननीय राष्ट्रपती यांच्याकडे पाठपुरावा करण्याची विनंती केली आहे. यावेळी साताऱ्यातील हिंदू संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
पहिला बोलतोय ना
भारत माता की जय. ज्या प्रकारे बांगलादेशमध्ये आत्ता अत्याचार चाललेले आहेत, हिंदूंची दिवसाढवळ्या कत्तल चाललेली आहे, मंदिर उद्ध्वस्त होत आहेत. तिथल्या इस्कॉन टेम्पलच्या जे धर्माचारी आहेत त्यांनाही अटक झालेली आहे. तर अशा प्रकारचे हिंदूंवरती जे अत्याचार होत आहेत ते बांगलादेशमध्ये लवकरात लवकर थांबवावे आणि त्यांच्यावर काहीतरी कडक कारवाई व्हावी म्हणून आज निवेदन द्यायला आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेलो आहोत. सर्व हिंदू समाज हा आम्ही एकत्रित इथे आलेलो आहोत आणि निवेदन दिलेलं आहे. जय श्रीराम.
ज्या बांगलादेशमध्ये आज हिंदूंच्यावरती जे अत्याचार होत आहेत, माता भगिनींची इज्जत लुटली जाते, स्वामींना कुठलं तरी कारण देऊन अटक केली जाते. तसं पाहिलं तर हिंदुस्थानचं हे मूल आहे बांगलादेश, त्याने हे अत्याचार जाणीवपूर्वक जर करीत असतील त्याचे परिणाम भोगण्याची तयारी त्यांनी ठेवावी. आज या ठिकाणी प्रमुख हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदनद्वारे सूचना केलेली आहे, कळवलेलं आहे की हिंदू समाज जर उद्रेक पेटला तर बांगलादेशचं काय हाल होईल हे सांगता येणार नाही. तरी आपल्या सर्व प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून किंवा शासनाच्या माध्यमापर्यंत हा आवाज पोहोचवण्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना सर्व संघटनांच्या वतीनं तीव्र आमच्या भावना कळवलेल्या आहेत. यानंतरही यापुढेही बांगलादेशमधील टीव्हीवरती किंवा प्रेस मीडियावरती बातमी एखादी दुसरी आल्यास इतर राहणारे बांगलादेशी यांना त्याचे परिणाम भोगावे लागतील असं मी शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख या नात्यानं या ठिकाणी घोषित करतो. जय श्रीराम.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.